मित्रांनो, आज आपण आहोत CFSला. तुम्ही बघू शकतात, इथे एक टँक कंटेनर आहे, इथे एक ड्राय कंटेनर आहे. हे कंटेनर एक दिवशी तुम्ही देखील export किंवा import करू शकतात. कसं? सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर सर्वप्रथम या इंडस्ट्रीचं तुम्हाला प्रॉपर नॉलेज असणं गरजेचं आहे, गायडन्स असणं गरजेचं आहे. जे तुम्हाला कोणाकडनं घ्यायचं आहे हे तुम्ही ठरवायचं आहे. एक व्यक्ती जो फक्त तुम्हाला वरच्यावर शिकवतोय त्याच्याकडनं फक्त शिकून नॉलेज घ्यायचं आहे का एक व्यक्ती जो स्वतः या बिझनेसमध्ये स्वतः export import करतोय, अनेक जणांना export import व्यवसाय सुरू करून दिलेत, त्याच्याबरोबर मिळून एकत्रपणे काम करायचं आहे. तर जर अशाच कंटेनर तुम्हाला देखील export import करायचं असेल तर आजच EIFTला संपर्क करा, जिथे तुम्हाला जे काही प्रश्न असतील, आधी अनुभव असू द्या किंवा नसू द्या, जे प्रश्न असतील सगळे सॉल्व्ह करून घ्या. कारण की पूर्ण भारतात फक्त प्रॅक्टिकल बिझनेस इन्क्युबेशन जो सेटअप आम्ही देतो, ज्या सर्व्हिसेस आम्ही देतो, या फक्त तुम्हाला EIFTकडे भेटणार आहे, ज्याच्यात आम्ही 45 दिवसात तुमच्या छोट्या मोठ्या shipment, sample shipment, group shipment किंवा वैयक्तिक export import शिपमेंट या खात्रीशीर आम्ही तुमच्याबरोबर करून घेतो. तर वाट कसली बघतायत? वर्ष संपायला आलेलं आहे, अजूनही विचारात जगायचं आहे का नवीन व्यवसाय सुरू करायचा?